तर विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं SD exam या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं परत पुन्हा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्र, मध्यंतरी काही कारणास्तव आपण व्हिडिओ बनवले नाही, त्यामुळं आपण दिलगिरी व्यक्त करतो. पण इथून पुढं विद्यार्थी मित्र, पोलीस भरती तसंच इतर ज्या महत्त्वाच्या भरत्या आहेत त्याचे सर्वचे आपण व्हिडिओ बनवत राहणार, तुमच्यासाठी नवनवीन अपडेट देत राहणार. तसंच विद्यार्थी मित्र, विद्यार्थ्यांसाठी ज्या पण काही हिताच्या गोष्टी असतील त्या सर्व आपण तुमच्यासमोर देत राहणार. त्यामुळे विद्यार्थी मित्र, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि विद्यार्थी मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस भरती तसंच इतर ज्या महत्त्वाच्या भरत्या आहेत, येणार आहेत किंवा आलेल्या आहेत त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि माहिती देणार आहेत. तुम्ही आत्ताच फॉर्म या विभागामध्ये भरून टाका. तसंच विद्यार्थी मित्र, आपण विद्यार्थ्यांसाठी एक मोठं महत्त्वाचं गिफ्ट आणि महत्त्वाची आपण PDF आणली आहे, त्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर विद्यार्थी मित्र, राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे आणि आनंदाची बातमी आहे. थोडक्यात जर म्हटलं तर पोलीस भरती करणाऱ्यांसाठी एक प्रकारची दिवाळी असणार आहेत, कारण की मंत्रिमंडळ निर्णय झाला आहे मंगळवारी 12 ऑगस्ट 2025ला, ज्यामध्ये 15,000 पदे भरण्याची मोठी घोषणा करण्यात आली आणि याला मान्यता देण्यात आली. त्याच्यामध्ये पोलीस शिपाईची 12,399 पदे आहेत. त्यानंतर पोलीस चालकची 234 पदं, त्याच्यानंतर बँड्समनची 25 पदं, त्यानंतर SRPF म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाईची 2393 पदं, त्यानंतर कारागृह शिपाई असे 580 पदं, असे एकूण 15,631 पदं शासन भरणार आहेत. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आणि विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी परत पुन्हा शासनाने दिली आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र, सगळ्या भावांना बहिणींना एकच विनंती आहे की या संधीचं सोनं करा, इतकी मोठी संधी घालवू नका. पोलीस शिपाई व कारागृह शिपाई पदे गट क संवर्गातील आहेत. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावर राबविण्यात येते, त्यासाठी OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यात येईल. भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी, त्यावर प्रक्रिया तसंच उमेदवाराची शारीरिक परीक्षा यातून पात्र उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी अनुषंगिक प्रक्रिया राबविण्याचे अधिकार प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यांना देण्याची मान्यता आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, तर यांनी जो एकत्रित निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा आपण स्वागत करतो. विशेष त्यानंतर महत्त्वाची बाब ही ठरली याच्यामध्ये की 2 वर्षाची यांनी वयवाढ दिली, वयामध्ये सूट दिली, जे आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सरकारकडे मागणी करीत होतो. अखेर ही मागणी शासनाने पूर्ण केली, त्याबद्दल फडणवीस सरकारचे त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. ऑक्टोबर महिन्यामध्ये ही जाहिरात येणार आहे विद्यार्थी मित्र, त्यामुळे चांगलीची यावेळेस जोर लावा, चांगली कसून मेहनत करा. आणि विद्यार्थी मित्र, पोलीस भरतीच्या सर्व अपडेट आणि माहिती मी तुम्हाला देणार आहेत. या भरतीमध्ये म्हणजे मागील भरतीमध्ये सुद्धा एका विद्यार्थ्याला एकच फॉर्म भरण्याची मुभा होती, या भरतीसुद्धा तेच असणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्र, यामध्ये मुंबई पोलीसचे पदही सर्वात जास्त आहेत आणि इतरही जिल्ह्याचे आहेत, परंतु यावेळेसही मुंबई पोलीसचे पदामध्ये जास्त भर त्यांनी दिले आहेत, कारण की दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे मुंबई पोलीसला होतात. ही सर्व भरती प्रक्रिया करण्याचा उद्देश असा आहे की अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये गृह विभागामध्ये मनुष्यबळाचा अभाव आहेत आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासनामध्ये म्हणजे कर्मचारी लागतात आणि त्याचाच एक भाग म्हणून शासनाने या 3 महिन्यामध्ये म्हणजे 3-4 वर्षामध्ये जवळजवळ 50,000 पदे भरले आहेत. कारण यापूर्वीचे 18,000, त्यानंतर 17,000 आणि परत पुन्हा हे 15,000. तर अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या त्या 3-4 वर्षामध्ये सरकारने मोठी भरती केली आहे. त्यामुळं फडणवीस सरकारचे विशेष आभार आहेत, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात पदे यापूर्वी कधी भरले गेले नव्हते. तर सरकारने 2 वर्षाची वयवाढ दिली, तीसुद्धा खूप खूप चांगली बाब आहेत. तसं विद्यार्थी मित्र, आपण आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आणि माहिती आणली आहेत की पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमावर तुम्हाला हे आपण PDF आणले आहेत. या PDFमध्ये विशेष असा आहे विद्यार्थी मित्र की याच्यामध्ये चालू घडामोडीचे जवळजवळ 400-500 प्रश्न आहेत. त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्यानंतर इतर जे संकीर्ण प्रश्न आहेत, जिल्हा विशेष झालं, त्यानंतर विद्यार्थी मित्र मराठी व्याकरण झालं, तसंच विद्यार्थी मित्र गणित, बुद्धिमत्ता या सर्वांचा समावेश करत आपण जवळजवळ 2,500 ते 3,000 प्रश्नाची ही PDF तयार केली आहेत. याची किंमत फक्त आणि फक्त विद्यार्थी मित्र 40 रुपये ठेवली आहेत. खूप मेहनत तयार करून ही PDF मी तयार केली आहेत आणि गोरगरीब होतकरू कष्टकरी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, ज्या विद्यार्थ्यांना PDF घ्यायची त्यांनी आपल्याला लगेच कमेंट बॉक्समध्ये किंवा आपण याचा टेलिग्राम चॅनल दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यामध्ये जा त्या टेलिग्राम चॅनलवर आणि तिथून विद्यार्थी मित्र कशी घ्यायची काय घ्यायची ते तुम्हाला लगेच कळेल. तसं हा जो नंबर दिसतो विद्यार्थी मित्र, याच्यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला मी PDF लगेच देऊन टाकेन, स्कॅनर देईन, त्यावर पेमेंट करा, PDF घेऊन टाका. 100% तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर हिलाही रिव्हिजन देत राहा, 100% तुम्हाला फायदा होईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र अत्यंत महत्त्वाची माहिती अपडेट होती व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं, तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार. आपण इतरही भरतीची तसंच पोलीस भरतीची अपडेट आणि माहिती वेळोवेळी विद्यार्थ्यांना देत राहू.